मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मी आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. बघा मित्रांनो, मी मगाशी म्हटलं वेळ आहे कमी आणि या कमी वेळेमध्येच आपल्याला मिळवायची आहे यशाची हमी. त्यामुळे डिसेंबर आणि जानेवारी हे दोन महिने आपल्यासाठी अतिशय महत्वाचे आहेत. या दोन महिन्यांमध्ये जास्तीत जास्त मार्क कसे मिळवता येतील, दोन महिन्यांमध्ये आपण नेमकं कसं प्रिपरेशन केलं पाहिजे, आपण कसा अभ्यास केला पाहिजे. येत्या पुढच्याच महिन्यामध्ये आपल्या तोंडावरती येऊन ठेपलेली आहे आपली पूर्व परीक्षा. पूर्व परीक्षा संपली की शाळेतल्या अंतर्गत चाचण्या सुरू होतात, अंतर्गत मूल्यमापन सुरू होतं आणि त्यानंतर लगेच वीस तारखेला बोर्डाची परीक्षा आहे. मोजून जर तुम्ही विचार केला तर आपल्याकडे डिसेंबरचे एकतीस, जानेवारीचे एकतीस, एकूण झाले बासष्ट दिवस आणि फेब्रुवारीच्या वीस तारखेला परीक्षा, म्हणजे ते जर तुम्ही एकोणीस दिवस अठरा दिवस जरी पकडले तरी ऐंशी दिवस आपल्या हातामध्ये आहेत. पण मी फेब्रुवारीचे काही दिवस पकडत नाही. खऱ्या अर्थाने जर तुमच्या अभ्यासाला वाव आहे तर तो डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्यांमध्ये, या दोन महिन्यांमध्ये जास्तीत जास्त अभ्यास आपण केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पूर्णपणे रिव्हिजन करायला आपल्याला वेळ मिळेल, पूर्णपणे उजळणी करता येईल. तर हे दोन महिने खूप महत्वाचे आहेत. तर त्या अनुषंगाने चर्चा करूयात, जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर मी अगोदर मी एक रिक्वेस्ट करतो मित्रांनो, जे विद्यार्थी नवीन आहेत आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला युट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. चला पटकन जाऊयात पुढे, फटाफट वेळ न वाया घालवता झटपट आपल्याला जायचंय पुढे. चला किती जण आहेत, चला सगळे विद्यार्थी आपल्या सोबत आहे. डिसेंबर जानेवारी महिना आपल्याला बघा काही मुद्दे लक्षात ठेवायचे. मी मुद्दाम सगळे मुद्दे या ठिकाणी घेतलेत इम्पॉर्टंट. बघा, अभ्यासाचं वेळापत्रक बनवा मित्रांनो, बनवा, नसल बनवलं तर बनवा. आपल्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ऑलरेडी वेळापत्रक बनवलंय, पण ज्यांनी अभ्यासाचं वेळापत्रक नसल बनवलं, टाइम टेबल नसल नसल बनवलं मित्रांनो, त्यांनी बनवलं पाहिजे. एक लक्षात घ्या, तुमच्या डोळ्यासमोर जर का टार्गेटच नसेल, ध्येयच नसेल तर तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही. तुम्ही फक्त चालत राहाल, परंतु तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचणार नाही, तुम्ही तुमच्या टार्गेटपर्यंत पोहोचणार नाही. त्यामुळे कुठल्या दिवशी किती वेळात कुठल्या विषयाचा नेमका अभ्यास करायचा आणि किती अभ्यास करायचा हे तुम्ही ठरवलं पाहिजे. तुम्हाला अवघड जाणारे विषय कुठले, तुम्हाला सोपे जाणारे विषय कुठले, या सगळ्यांना महत्वाचं स्थान आहे आणि ते स्थान आपल्याला आपल्या वेळापत्रकामध्ये द्यायचं आहे. तर टाइम टेबल बनवा. सगळ्यात आधी एक काम करा, तुमचं सध्याचं नियोजन कसं आहे, सध्या दिवसभरामध्ये तुमचा वेळ वाया कुठं जातो, म्हणजे व्हॉट्सअपला किती वेळ जातो, फेसबुकला किती वेळ जातो, इंस्टाग्रामला किती वेळ जातो, हा मित्रांसोबत बिनाकामाच्या गप्पा मारण्यामध्ये किती वेळ जातो, हा सगळा वेळ काढा आणि तो वेळ आता अभ्यासाला लावा आणि एक टाइम टेबल बनवा. आणि ते टाइम टेबल घरामध्ये तुम्ही जिथं अभ्यास करता, जिथं तुमच्या अभ्यासाची खोली आहे तिथं चिटकवून टाका मित्रांनो.
ओके, तर हा पहिला सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की या दोन महिन्याचं आपण टाइमटेबल बनवलंच पाहिजे. पुढचा पॉइंट आपल्याकडे आहे, वेळ कुठे कुठे वाया जातो याचा शोध घेणं गरजेचं आहे, मी तुम्हाला सांगितलं. आता आरोग्य, झोप आणि मोबाईल कंट्रोल, मित्रांनो हे दोन महिने तुमच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष द्यायचंय. तुम्ही टाइमटेबल बनवत असताना झोप सहा ते आठ तास द्या. काही काही आपले विद्यार्थी मित्र काय करतात, पाचच तास झोपतात, चारच तास झोपतात, असं करू नका. झोप सहा ते आठ तास झाली पाहिजे. जितकी झोप तुमची चांगली होईल तितका अभ्यास चांगला राहील. झोप जर कमी झाली तर अभ्यास करत असताना बऱ्याचशा गोष्टी लक्षात राहत नाही, तुम्ही पाठ केलेलं विसरून जाऊ शकता. त्यामुळे झोप व्यवस्थित पाहिजे. आरोग्य चांगलं ठेवा, अरब चरब खाणं बंद करा, कोल्ड्रिंक खाणं बंद करा, घरचा आहार घ्या, पौष्टिक आहार घ्या. कारण तुम्ही आजारी जर पडलात, दोन दिवस जरी आजारी पडलात ना मित्रांनो, तर दोन दिवसाचं आपलं नुकसान आहे अभ्यासाचं. ऐंशी दिवसामधून दोन दिवस वजा करा. उलटी काउंटडाऊन सुरू झालेली आहे मित्रांनो तुमची आता दहावीची. आज जर बघितलं तर ऐंशी दिवस बाकी आहे, उद्या बघितलं तर एकोणऐंशी दिवस, परवाच्या दिवशी अठ्याहत्तर दिवस बाकी असतील, त्याच्यानंतर सत्याहत्तर दिवस बाकी असतील. भाई उलटी काउंटडाऊन आपली सुरू झालेली आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायचं, आरोग्य झोपकडे लक्षात द्यायचंय आणि मोबाईल कंट्रोल ही दुनिया माया जाल मित्रांनो, मोबाईल कंट्रोल मध्ये ठेवा. मोबाईल हातामध्ये आला की हात वसवसतात, हात नेमके जातात इंस्टाग्रामच्या रील कडं, फेसबुकच्या रील कडं, कधी कधी युट्यूबच्या शॉर्ट कडं. पहिली शॉर्ट दिसते एकदम चांगली, मग दुसरी बघतो, मग तिसरी बघतो, चौथी बघतो. शॉर्ट बघता बघता एक तास कसा निघून जातो, दोन तास कसा निघून जातो हे अजिबात समजत नाही. भावांनो मोबाईलवरती कंट्रोल ठेवा. अडीच महिने फक्त, हे अडीच महिने आणि परीक्षेचा एक महिना, जवळपास साडेतीन महिने मित्रांनो मोबाईल पासून लांब राहा. फक्त युट्यूब वरती अभ्यासाच्या व्हिडिओ बघण्यासाठीच मोबाईल उघडा, बाकी कशासाठीच मोबाईल उघडू नका. इम्पॉर्टंट मेसेज एखाद्याला पाठवायचा असेल तरच इंस्टाग्राम, फेसबुक हे सध्या बंदच करून ठेवा. मोबाईल मधून हे दोन ऍप मला तर वाटतं अनइन्स्टॉलच करा. पेपर झाल्यानंतर बिंदास इन्स्टॉल करा आणि तुम्ही गप्पा मारत बसा. पण पेपरच्या काळामध्ये लक्षात घ्या, दोन महिने एक एक second, every minute every second is very important in this situation. मित्रांनो पुढचा अभ्यास करताना सर्व अडथळ्यांना दूर ठेवा. याचा अर्थ काय, आपला बावड्या बसलाय अभ्यास करायला आणि अभ्यास करत असताना इथं बाजूला ठेवलाय मोबाईल, समोर लावले टीव्ही. अभ्यास करताना करता करताच मध्ये टीव्ही पासून एक टीव्ही मधून एक आवाज येतो, अगे मेरी मौत का तमाशा देखने, अब लटका देगे फांसी के, फांसी पे आंखें बाहर आएगी, जुबान बाहर आएगी. लगेच बावड्या आपला बघतो टीव्ही कडे, पिक्चर बघत असतो, सॉरी अभ्यास करत असतो, मध्येच एखादं गाणं लागतं. अं, कुठलं ते गाणं, कुठलं तरी गाणं आपलं सध्या चांगले आहे ना, गुलाबी साडी आणि लाले लाल काहीतरी गाणं लागलं की हा पण गाणं बघतोय, अभ्यास सोडून डान्स. तर हे अडथळे, टीव्ही हा अडथळा आहे. टीव्हीच्या समोर अभ्यास करायला बसू नका. बसले असाल तर टीव्ही बंद असायला हवी.
त्याचबरोबर शेजारी असतो मोबाईल, भावड्या अभ्यास करत असतो, टुंकन मेसेजचा आवाज येतो, लगेच भावड्या जातो मेसेज बघायला. हा व्हॉट्सअपला आला गण्याचा मेसेज, हाय गण्या कसा आहे, बरा आहे ना, जेवला का, मी जेवलो, काय चाललंय काय नाही चाललंय, चालू कार्यक्रम. मध्येच फोन आला, चालू कार्यक्रम. या सगळ्या गोष्टी अभ्यास करत असताना मोबाईल बंद करा, स्विच ऑफ करा, त्याला एरोप्लेन मोडवर ठेवा किंवा जवळपास ठेवूच नका. मोबाईल पण तुम्ही जवळपास ठेवू नका, टीव्हीच्या समोर बसू नका. हे अडथळे आहेत, अभ्यास करताना तुम्हाला डिस्टर्ब करतात, यांना बाजूला ठेवा. पुढचा मुद्दा आहे, दोन महिन्यांमध्ये प्रश्नपत्रिकांचा विशेष सराव झाला पाहिजे. ही गोष्ट लक्षात घ्या. सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका जरी तुम्ही सोडवल्या तरी तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेत चांगले मार्क मिळतील. माझं सजेशन असं आहे, किमान पाच ते प्रश्नपत्रिका, प्रत्येक विषयाच्या पाच पाच प्रश्नपत्रिका मन लावून सोडवा, चांगले मार्क तुम्हाला नक्कीच मिळतील. याच्यानंतर पूर्व परीक्षा महत्वाची आहे भावड्या. आपले मित्र पूर्व परीक्षा जी आहे तिच्याकडे लक्ष देत नाही, सराव महत्वाचा आहे. असं समजा पूर्व परीक्षा हीच बोर्डाची परीक्षा आहे, तिच्यावरच तुटून पडा. पूर्व परीक्षेचाच अभ्यास जोरदार करा मित्रांनो. जितका जोरदार, जितका चांगला पूर्व परीक्षेचा अभ्यास होईल त्याच्यापेक्षा जास्त मार्क तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेत मिळतील. त्यामुळे पूर्व परीक्षेला टाइमपास वरती घेऊ नका. आपण म्हणतो जाऊ दे रे पूर्व परीक्षा आहे, कुठं अभ्यास करायचा, पण करा करा अभ्यास पूर्व परीक्षेचा, पूर्व परीक्षेचा चांगला अभ्यास करा, तो महत्वाचा आहे. त्याच्यानंतर पेपर वेळ लावून न बघता सोडवण्याचा प्रयत्न करा. प्रश्नपत्रिकांचा सराव तुम्ही कराल, प्रश्नपत्रिका पाच पाच सोडवाल, पण प्रत्येक विषयाची प्रश्नपत्रिका बोर्डाचा पेपर होण्याच्या अगोदर वेळ लावून सोडवा. दोन तासाचा टायमिंग लावा, गणित भाग एकचा पेपर सोडवा, मराठीचा पेपर सोडवताना तीन तासाचा टायमिंग लावा आणि या तीन तासामध्ये किंवा दोन तासामध्ये तुमचा पेपर पूर्ण कव्हर होतोय का हे बघा. होत असेल तर चांगली गोष्ट आहे, नसल होत असेल तर स्पीड वाढवा. नेमकं घोडं कुठं अडतंय, कुठले प्रश्न आपले राहतात हे पण बघा. म्हणजे तुम्हाला स्वतःचं इव्हॅल्युएशन करता येईल आणि स्वतःचा पेपर स्वतःच तपासा आणि स्वतःच मार्क द्या, किती मार्क पडतात ते बघा. ही एक गोष्ट या दोन महिन्यात करायची. चुका ओळखून त्यावर काम करा. ज्या वेळेस तुम्ही बोर्डाच्या प्रश्नपत्रिका सोडवाल न बघता तुमच्या लक्षात येईल की माझ्या कुठं कुठं चुका होतात, तर त्या ज्या चुका तुमच्या होतात किंवा पूर्व परीक्षेमध्ये पेपर तपासून मिळाल्यानंतर किंवा आता सहामाही परीक्षेचे पण पेपर शाळेतील शिक्षकांनी तुमच्या समोर दिले असतील, त्याच्यामध्ये तुमच्या चुका कुठं कुठं झाल्या, कुठल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नाही लिहिता आलं ते जरा समजून घ्या आणि ते समजून घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. त्या चुका दुरुस्त करायच्यात. एक चूक झाली पुन्हा ती चूक नाही झाली पाहिजे. मित्रांनो, चूक झाली काही चुकीची गोष्ट नाहीये, वाईट गोष्ट नाहीये, प्रत्येक माणूस चुकतो, चुका होत असतात, पण तीच तीच चूक जर तुम्ही पुन्हा करत असाल तर आपण आपलं आयुष्य बर्बाद करतोय हे मी तुम्हाला सांगू शकतो. त्याच्यामुळे चुका ज्या आहेत त्या चुका अजिबात करायच्या नाहीयेत आणि ज्या चुका होतात त्या चुका रिपीटेशन नाही रिपीट करायच्या नाहीयेत, त्या दुरुस्त करायच्या, त्याच्यावर काम करायचंय. त्या चुका कशा टाळल्या जातील पुढच्या भागामध्ये किंवा पुढच्या परीक्षेमध्ये याचीच आपण दक्षता घ्यायची. योग्य माइंडसेट मित्रांनो, बी पॉझिटिव्ह. मला हे जमणार नाही, मी पास होईल का, मला सत्तर टक्के पडतील का, मी चांगल्या मार्काने पास होईल का, गणिताची मला वाटते भीती, कसा मी अभ्यास करू गणिताचा, गणिताची वाटते भीती, डोक्यामध्ये गणित म्हणजे लक्षात घ्या.
तर ह्या गणिताची भीती किंवा कुठल्याही विषयाची भीती नाही वाप-, नाही वाटू द्यायची. नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचा. मला आतापर्यंत गणितात कमी मार्क मिळत होते, पण इथून पुढे मी प्रयत्न करणार, मला चांगले मार्क मिळतील, असा ॲटिट्यूड असला पाहिजे. आतापर्यंत मला कमी मार्क मिळत होते अमुक अमुक विषयात, इथून पुढे मी अभ्यास करणार, मला चांगले मार्क मिळतील. मी प्रयत्न करणार, मी प्रयत्न करणार, मी प्रयत्न करणार आणि मी साध्य करणार माझं टार्गेट, माझं ध्येय. मला दहावीला चांगले मार्क मिळवायचे, मी आता इथून पुढे प्रयत्न करणार. ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत अभ्यास नसेल केला, आतापर्यंत कमी मार्क मिळाले असतील त्यांना काळजी करू नका. फक्त स्वतःला एक मार्क, एक वाक्य म्हणा, आतापर्यंत मला कमी मार्क मिळत आले होते, पण इथून पुढे मला चांगले मार्क मिळतील, इथून पुढे मी मेहनत घेणार, इथून पुढे मी चांगला अभ्यास करणार आणि मला चांगले मार्क मिळणार. अशा प्रकारचा माइंडसेट पॉझिटिव्ह आपल्या डोळ्यासमोर आपण ठेवला पाहिजे. मित्रांनो, हे सगळे मुद्दे खूप महत्वाचे आहेत. मी बाजूला होतोय, याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकताय. याचबरोबर सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, जुन्या प्रश्नपत्रिकांचा विशेष तुम्हाला अभ्यास करता आला पाहिजे. आता सगळ्या विषयांच्या जर तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर त्या कुठून मिळवायच्या, कशा मिळवायच्या ते मी तुम्हाला सांगतो. यासाठी तुम्हाला आपल्या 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 आपण आपल्या वेबसाईटवरती जाऊयात, आपण गुगलवरती जाऊयात. तुम्हाला मी काय करतो, कशा प्रकारे तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या डाउनलोड करू शकताय सगळ्या विषयांच्या, ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, सगळ्या विषयांच्या जर का तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करायच्या आहेत तर सगळ्यात अगोदर गुगल गुगलला जायचंय आणि गुगलला जाऊन टाईप करायचंय जुन्या प्रश्नपत्रिका. काय टाईप करायचंय? जुन्या प्रश्नपत्रिका असं टाईप करायचंय. तुम्हाला इथे सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका मिळतील, गणितापासून मराठीपर्यंत, इतिहासापासून भूगोलापर्यंत सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका. जुन्या प्रश्नपत्रिका टाईप करून Creative Math Marathi या आपल्या साईटवर यायचंय. इथं आल्यानंतर मित्रांनो बघा, नोट्स वरती क्लिक करायचंय. आता इथे आडव्या दिसतात या सगळ्या गोष्टी, तुम्हाला मोबाईलमध्ये असं दिसणार नाही. मोबाईलमध्ये उजव्या बाजूला तीन आडव्या रेषा असतील, त्यावर क्लिक करायचं. त्या तीन रेषांवर क्लिक केलं की तुम्हाला about us, notes, online test या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. तर तुम्ही नोट्सवर क्लिक करायचंय. नोट्सवर क्लिक केलं तर तुम्हाला प्रश्नपत्रिका मिळतील प्रथम सत्र परीक्षेच्या, सर्व विषयांच्या इम्पॉर्टंट नोट्स मिळतील इथं, दहावीच्या बोर्डाच्या इम्पॉर्टंट प्रश्न इथं मिळतील, घटक चाचणीच्या प्रश्नपत्रिका, पूर्व परीक्षेच्या पण प्रश्नपत्रिका तुम्हाला इथे मिळतील. आणि जुन्या प्रश्नपत्रिकांवर क्लिक केलं तर तुम्हाला सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका बघा, तुम्ही मराठीवर जर क्लिक केलं तर मराठीच्या आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळतील. मार्च दोन हजार चोवीस ला क्लिक केलं तर मार्च दोन हजार चोवीस ची प्रश्नपत्रिका मिळतील. इथं उत्तरपत्रिका सुद्धा ऍड होत चाललेल्या आहेत काही काही वर्षांच्या. एवढ्या गोष्टी लक्षात घ्या. तुम्ही जर मागे आलात आणि तुम्ही जर इंग्रजी, तुम्हाला वाटलं की गणित भाग एकच्या मला पाहिजेत प्रश्नपत्रिका, गणित भाग एक वर क्लिक करा, गणित भाग एकच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला सगळ्या विषयांच्या बघता येतील. मार्च दोन हजार चोवीस वर क्लिक केलं तर मार्च दोन हजार चोवीस ची प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकताय. तर अशा प्रकारे मित्रांनो सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकताय. ठीक आहे.
तर आत्ताच मित्रांनो तुम्ही पटकन गुगलवरती जा आणि गुगलवरती जाऊन जुन्या प्रश्नपत्रिका टाईप करा आणि सगळ्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिका ज्या डाउनलोड करा आणि त्याचा अभ्यास करा. तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण बरीच मुलं व्हिडिओ बघतायत पण लाईक खूप कमी आहे. तर या व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला, आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.